सर्वांना नमस्कार. सर्व अभियोग्यताधारकांना मी आज एक आनंदाची बातमी देतोय. मित्रांनो, आज पवित्र पोर्टलवर एक सगळीकडे चर्चा चालू आहे, चर्चा, आणि तेच त्या संदर्भात आपण हे आज चर्चासत्र आयोजित केलेलं आहे. काय आहे तर तुम्हाला ते समजलंच असेल, टेलिग्राम ग्रुपला, व्हॉट्सअप ग्रुपला दिसतच आहे आपल्याला की हा जो काय दिसत आहे दुसरा टप्पा आणि जाहिरात येणार आहे की कधी येणार आहे, कशी पद्धतीने त्याची प्रोसेस आहे, या सर्व गोष्टी तुम्हाला आता या समजणार आहेत. तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, तर सगळ्यांनी ही लिंक आहे ती शेअर करा बरं सर्वांपर्यंत. चला सर्वांपर्यंत शेअर करा. म्हणजे काय आहे नक्की या आजच्या या चर्चासत्रात ते तुम्हाला सांगणार आहे की पवित्र पोर्टल चालू होणार आहे, त्यानंतर जी काय सेकंड फेज आहे ते जाहिराती अपलोड होणार आहेत, किती किती जागा येणार, काय येणार, काय या सर्व गोष्टीवर आपण आज ही काय चर्चासत्र आहे ते आपण आयोजित केलेलं आहे. आणि काय नक्की आलेलं आहे, नक्की परिपत्रक काय आलेलं आहे आयुक्त कार्यालयाचं, हेही मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, सर्वांनी लिंक शेअर करा आणि आपण हे जे काय परिपत्रक आहे आता ते परिपत्रक आपण आता पाहणार आहे. तर चला सर्वांनी शेअर करा बरं, चला शेअर करा, सर्वांनी लिंक शेअर करा. आता जर आपण पाहिलं तर तुम्हाला इथे समजेल की हे जे काही परिपत्रक आहे ते आयुक्त कार्यालय मान्य आपले जे काही नवीन आयुक्त आहेत त्यांनी आत्ताच काही कालावधी म्हणजे हे केलेलं आहे. तर तुम्ही पाहताय स्क्रीनवर की हे जे काय आहे ते महाराष्ट्र शासन आहे, तुम्हाला इथे दिसत आहे. आणि ही जी काय तारीख आहे ही तारीखही तुम्हाला दिसत आहे 16 जानेवारी 2025. आता हे जे परिपत्रक आहे हे परिपत्रक म्हणजेच पहा तुम्ही ते विभागीय जे काय आहे आपलं शिक्षण उपसंचालक यांच्या माध्यमातून हे आलेलं आहे. म्हणजे त्यांना ते प्रती म्हणजे त्यांना पाठवलेलं आहे. कुठे कुठे तर शिक्षणाधिकारी आहेत सर्व प्राथमिक माध्यमिक, त्यानंतर शिक्षणाधिकारी महानगरपालिका, त्यानंतर नगरपालिका, त्यानंतर पुढे पाहता तुम्ही जे काही शिक्षण निरीक्षक आहेत कोणते तर पश्चिम, उत्तर, दक्षिण आणि मुंबई येथे आहे यांनाही. त्यानंतर प्रशासन अधिकारी, कोणते प्रशासन अधिकारी तर जे नगरपालिका, महानगरपालिका वगैरे काय आहेत ह्या सर्वांना हे जे काय प्रती त्यांना हे पाठवलेलं आहे. काय आहे तर तुम्ही इथे पाहू शकताय, जे तुम्हाला इथे दिसत आहे की पवित्र पोर्टलमार्फत दुसऱ्या टप्प्यातील जी काही शिक्षक भरती आहे, ही शिक्षक भरती आहे या पदभरती संदर्भात जी काही करावयाची कार्यवाही आहे, म्हणजेच काय करायचं, काय असेल रे कार्यवाही, तर पवित्र पोर्टल सुरू करणं या संदर्भात ही जी काही कार्यवाही ती पवित्र पोर्टलच्या माध्यमातून हे परिपत्रक त्यांनी आता जारी केलेलं आहे. चला सर्वांनी लाईक करा बरं, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तर अशा पद्धतीने हे जे काही परिपत्रक आलेलं आहे आणि हे परिपत्रक तुम्ही पाहता इथे स्क्रीनवर पाहताय 16 जानेवारी 2025 आलेले आहे. हे तर हे आयुक्त कार्यालयाकडून हे परिपत्रक जारी केलेलं आहे. आता आपण पुढे पाहूया काय सांगितले परिपत्रकामध्ये. तर हे परिपत्रकामध्ये तुम्हाला दिसतच आहे की जी काय आहे ना पवित्र पोर्टल म्हणजे शिक्षक भरती संदर्भात जी काही कार्यवाही करायची आहे ती कधी करायची आहे त्या संदर्भात हे परिपत्रक आलेले आहे. सर्व सविस्तरपणे तुम्ही पाहू शकताय.
हे परिपत्रक. तर अशा पद्धतीने आपण हे परिपत्रक थोडक्यामध्ये पाहणार आहे आणि नंतर आपण चर्चा की जे तुमचे प्रश्न आहेत ते प्रश्न पाहणार. तर पहा बरं काय सांगितलेलं आहे की उपरोक्त विषयान्वयाबाबत कळविण्यात येते की शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022नुसार पवित्र पोर्टलद्वारे पहिल्या टप्प्यातील पदभरतीची कार्यवाही पूर्ण करण्यात आली आहे. आता दुसरा टप्पा, येथे दुसरा टप्पा दिसत आहे तुम्हाला, दुसरा टप्पा. आता ह्या दुसऱ्या टप्प्यातील पदभरतीकरता शासन निर्णय क्रमांक 10/11/2022नुसार, शासन निर्णय क्रमांक 10/11/2022नुसार सांगितलेले आहे त्यांनी की पुढील कार्यवाही करायची आहे. संदर्भ क्रमांक 3 येथील शासन निर्णय 14/1/2025, आता परवा दिवशीच आला होता. पवित्र पोर्टल शिक्षक भरती संदर्भात ऑनलाईन कामकाजाकरता प्रशासकीय मान्यता भेटलेली आहे. त्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी संस्था या सर्व व्यवस्थापनाच्या पोर्टलवर जाहिरातीची नोंद सुविधा दिनांक 20 जानेवारी 2025 करायची आहे. कधी? हे पाहिजे 20 जानेवारी 2025 रोजी करायची. हे परिपत्रक जास्त मी वाचून दाखवत नाही, ते तुम्हाला माहिती आहे, तुमच्यापर्यंत पोहोचलेलं आहे. पुढे पहा बरं, 10/9/2024 दुसऱ्या टप्प्यातील रिक्त काय आहे, जिल्हा परिषदेतील ज्या काही उर्वरित 10% रिक्त पदे आहेत, उर्वरित 10% रिक्त पदे पवित्र जे काय आहेत, पहिल्या टप्प्यातील जे काही अपात्र, गैरहजर, रुजू न झालेले उमेदवार आहेत, या सर्व जे काय आणि इतर जे काय आहेत इतर व्यवस्थापनातील रिक्त जागा, या सर्व जागा आहेत ह्या तुम्हाला ज्या काय जागा आहेत त्या पवित्र पोर्टलवर त्यानुसार तुम्ही ते द्यायच्या आहेत. अशा पद्धतीने हे दुसऱ्या टप्प्यातील पदभरतीकरता जे काही पत्र आहे ते 23/9/2024चा जे काही संदर्भ जे आपले सूरज मांढरे सर आयुक्त होते त्यांनी ते परिपत्रक काढलं होतं, त्याचा संदर्भ घेऊन त्यांनी ह्या जागेंचा ह्या परिपत्रकाचा आता पुढं त्यांनी केलेलं आहे. चला मित्रांनो, सर्वांनी लिंक शेअर करा बरं, लिंक शेअर करा. तुमचे काय प्रश्न आहेत ते घेणार आहे मी. तुमचे काय की जागा किती येतील, कशा पद्धतीने एडिटची संधी भेटणार आहे का नाही, या सर्व गोष्टींचा आपण इथे विचार करणार आहे. तर अशा पद्धतीने हे परिपत्रक आता जाहीर केलेलं आहे. आता त्यानुसार ही जी काही कार्यवाही आहे ती 20 तारखेला पोर्टल सुरू होणार आहे आणि 20 तारखेला पोर्टल सुरू होणार म्हणजेच आता सगळ्यांना आपले काही डॉक्युमेंट वगैरे आहेत ते व्यवस्थित ठेवायला लागणार आहे. तुम्ही पाहताय हे परिपत्रक जे आलेलं आहे तर ते परिपत्रक येण्यामागचं एकच म्हणजे त्यांचं हे आहे की ही जी काय राहिलेली पदभरती आहे सेकंड फेज तो लवकरात लवकर झाला पाहिजे आणि हा जो काय सेकंड फेज आहे तो अतिशय छान पद्धतीने लवकरात लवकर होईल, त्या दृष्टीनेही कार्यवाही चालू आहे. चला लिंक शेअर करा बरं. आणि आपला हा यूट्यूब चॅनल आहे, खाली दिसत आहे तुम्हाला Hadke Sir, वरही दिसत आहे, तर त्या या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओची लिंक शेअर करा. हे परिपत्रक वाचून झाल्यानंतर तुमचे काही जे काही प्रश्न आहेत ते प्रश्नांची उत्तरं मी डायरेक्ट तुमच्यापर्यंत म्हणजे घेणारच आहे. तर सर्वांनी काय तुमचे प्रश्न असतील तर ते सविता पाटील पण मॅडम तुम्ही कमेंट करताय, ठीक आहे. एक थोडंसं परिपत्रक पुढचा टप्पा पाहू आपण आता काय सांगितले पुढच्या परिपत्रकात. तर पहा, उपरोक्त विषयान्वये जे काय आहे आता हे जे परिपत्रक होतं तर हे परिपत्रकामध्ये त्यांनी येथेही सांगितलेलं आहे पुढे की ही पदभरती करताना काय काय तुम्हाला इथे हे करायचे आहेत, काय गोष्टी पाळायच्या आहेत, त्यानंतर कशाचा संदर्भ घेतलेला आहे, तर तेही संदर्भ येथे त्यांनी कशा पद्धतीने करायचे ते सांगितलेलं आहे. शिक्षक पदभरतीसाठी जे काय आपल्या जे काय अधीनस्थ सर्व खाजगी शैक्षणिक संस्थांना बिंदुनामावली जी काय आहे प्रमाणित करण्याकरता व कार्यालयाचे पत्र किती तारखेला 29/11/2023चा, 29/11/2023 इथे पहा दिनांक 29/11/2023, म्हणजे एक जवळजवळ एक वर्षापूर्वीचं थोडक्यात ही सूचना करण्यात आलेल्या आहे. पदभरतीची कार्यवाही तात्काळ करावयाची असल्याने आपल्या अधीनस्थ सर्व खाजगी संस्थांना याबाबत सविस्तर सूचना देण्यात याव्यात. याबाबत आपणास दिनांक 10/1/2025 म्हणजे एक 5-6 दिवसापूर्वीच, 5-6 दिवसापूर्वीच त्यांनी हे जे काय ते संस्थांनी आहे एक्सेल शीटमध्ये त्यांनी जाहीर केल्या होत्या त्या जागा कोणत्या संस्था आहेत त्यांनी, आणि ह्या जागा आहेत तर ते त्यांनी तात्काळ ती जी काय बिंदुनामावली ती करायला सांगितली होती. आता ह्या परिपत्रकामध्ये मी जास्त एवढं काय वाचून दाखवत नाही, हे तुमच्यापर्यंत आलेलं आहे, तुम्ही वाचलेलं आहे. मुद्दा आहे आपला पुढचा. तर आता एक थोडक्यात तुम्हाला ते समजलं असेल की ही जी काही तारीख आहे कोणती की 10/1/2025 रोजी आत्ताच ती निर्गमित केलेली आहे त्यांनी, म्हणजे आत्ताचीच. तर त्यांनी एक्सेल शीटमध्ये त्यांनी ज्या काही संस्था आहेत त्या संस्थांना तुमची बिंदुनामावली पूर्ण करा, कोणकोणत्या संस्था आहेत हे त्यांनी त्यांच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. म्हणजेच हे आपल्याला हे नाही, ही त्यांची इंटरनल बाब आहे, इंटरनल बाब आहे जे शिक्षण विभागाची त्यांनी त्यांच्यापर्यंत ते एक्सेल शीट ज्या शाळा आहेत, संस्था आहेत त्यांच्यापर्यंत ते पोहोचवलेले आहे. लवकरात लवकर बिंदुनामावली करून घ्या. आता ह्या जागा आहेत, तर आता तुम्ही पाहिलं असेल हे पत्र आहे, तर इथे तुम्हाला दिसत आहे की जे आपले आयुक्त आहेत, नवनियुक्त आयुक्त, त्यांच्या सहीनिशी हे जे काय आहे ते पत्र आहे. आता इथे तुम्हाला जाणवत असेल की मित्रांनो ही जी काय प्रोसेस आहे ती अगोदर झालेली आहे, सगळी सगळी झालेली आहे अगोदर प्रोसेस. फक्त येथे आत्ता ही जी काही नवीन आयुक्त आले त्यांनी लगेच तात्काळ ॲक्शन घेऊन हे पवित्र पोर्टल सुरू करण्यासंदर्भात आपल्यापर्यंत एक गुड न्यूज दिलेली आहे. आणि अशी ही खरंच म्हणजे आनंदाची बातमी आहे. आपण बरेच जण, बरेच जे काही आपले अभियोग्यताधारक आहेत ते प्रयत्न करत होते, सेकंड फेज कधी होणार, सेकंड फेज कधी होणार. तर आता हा सेकंड फेज सुरू झालेला आहे. तर अशा पद्धतीने आता 20 तारखेपासून सुरू झालेलं आहे. त्यामुळे आता आपण फक्त एकच गोष्ट चर्चा करणार आहे की चर्चासत्र आहे दुसरा टप्पा, जाहिरात कधी येतील, म्हणजेच पवित्र पोर्टल. आता हे पाहिलं असेल तर तुमचे काही कमेंट असतील ते कमेंट मी आता घेतो आणि तुमचे प्रश्नांचे उत्तर मी देतो. तर आपले ही जी लिंक आहे सर्वांनी सर्वांपर्यंत शेअर करा, टेलिग्राम ग्रुप, व्हॉट्सअप ग्रुपपर्यंत लगेच शेअर करा. म्हणजेच आपले जे काही काय जे क्वेरी असतील त्या तुमच्यापर्यंत मी पोहोचवतो आणि तुमचेही काय प्रश्न असतील तेही. तर सर्वांनी लिंक शेअर करा बरं. चला, सविता पाटील मॅडम म्हणतायत की नवीन नवीन काय येत आहे असं, बरोबर आहे. आता कसं की ही जे सेकंड फेज आहे, हे सेकंड फेजचं ही कोणाला जास्त काळजी आहे, तर जे आपले अभियोग्यताधारक आहेत की ज्यांना मार्कही जास्त पडलेले आहेत आणि ते वाट पाहत आहेत, थोड्या 1, 2, 4, 5 मार्कांनी राहिलेले आहेत, तर असे आपले आपले अभियोग्यताधारक आहेत ते वाट पाहत आहेत, त्यांच्यासाठी ही गुड न्यूजच म्हणावी लागेल. पण ज्यांना मार्क एकदम कमी आहे की एक 50-60 मार्काचा फरक आहे मेरिटपासून, तर त्यांना असं वाटत असेल की थर्ड टेट कधी होणार, थर्ड टेट कधी होणार. तर मॅडम, ही थर्ड टेट तुमच्यासाठी होईलच, ही थर्ड टेट तुमच्यासाठी होईलच. त्यासाठी तुम्ही आतापासून अभ्यास चालू ठेवा. पुढे आहे अमोल सर, जागेंबाबत सांगा म्हणताय का, सदनबाबत? अमोल सर, तुमची कमेंट तुम्ही जर स्पेलिंग मिस्टेक केले. अमोल सर, तुमचा प्रश्न काय तो परत हे करा की आता हे जे काय आहेत जागा, आता ह्या जागा किती येणार, तर ह्या जागा आहेत ना, ह्या जागा आत्ताच्या ह्या वर्षाच्या जी बिंदू नियमावली आत्ता चालू आहे संच मान्यता त्याच्यावरती नाहीत. ह्या जागा एक वर्षापूर्वीची जी काय त्यांनी सांगितलं होतं 2023-11ची, ह्या ज्या जागा आहेत त्यानुसार त्या जागा येणार आहेत. आता 10% ज्या काही रिक्त जागा आहेत त्या येणार आहेत. यामध्ये 10% रिक्त जागा प्रत्येकाच्या, प्रत्येक जिल्हा परिषदेच्या 10% रिक्त जागा, नगरपालिका, महानगरपालिका. त्यानंतर अपात्र, अपात्र म्हणजे कोण की जे डॉक्युमेंटमध्ये अपात्र ठरलेले आहेत अशा व्यक्ती, ह्यांच्या जागा आहेत. आता ते किती जागा असतील, तुम्हाला प्रश्न पडला असेल की ते सर जागा थोडीच असतील वगैरे, नाही आहे. जे अपात्र आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये निघालेले आहेत, ज्यांचं कोणाचं TET certificate वगैरे काय काय प्रॉब्लेम असतील अशा जागा आहेत. त्यानंतर पुढे आहे तर गैरहजर. आता गैरहजर म्हणजे कोणते उमेदवार हे पण सर आम्हाला थोडासा हे होते, गैरहजर कसे राहतील बरं, एखाद्या विद्यार्थ्याचं सिलेक्शन झाले तो कशाला म्हणजे तो जागा घेणार नाही, तर बरोबर आहे मित्रांनो. तर गैरहजर जागा अशा आहेत की ह्या जागा जे विद्यार्थी 2017च्या टेट परीक्षेतून जॉईन झाले होते, 2017च्या टेट परीक्षेतून जॉईन झाले होते, त्यांनी पुन्हा आपला ॲप्लाय केलं आणि त्यांनी त्यांच्या स्वतःच्या जवळची जागा म्हणजे जिल्ह्यातील किंवा तालुक्याची जागा भेटली नाही, परंतु दुसरा तालुका त्यांना जिल्हा भेटला, मग अशा वेळेस ते मुलं काही गेलेली नाही आहेत, त्यामुळे अशा अपात्र जागा आहेत, सॉरी रिक्त गैरहजर जागा आहेत. त्यानंतर पुन्हा गैरहजर जागा कोणत्या, तर ज्या विद्यार्थ्यांचं PSI झाले, जे मंत्रालयात असिस्टंट झाले आहेत, STI झाले आहेत किंवा कोण तलाठी झालेले आहेत. परंतु ही आपण पाहिलं असेल तुम्ही की पवित्र पोर्टलवरची जी काय आपली ही होती शिक्षक भरती, ती बऱ्याच काळ म्हणजे जवळजवळ 1-1.5 वर्ष चालू होती, त्यामुळे बरेच मुलांनी प्रेफरन्स दिले, त्यानंतर कोणाचं कुठेतरी सिलेक्शन झालं आणि त्या ठिकाणी ते गेले. तर अशामुळे ही जी काही जागा आहेत रिक्त गैरहजर जागा ह्या, तर ही गैरहजर ह्याही जागा ह्याही आकडा भरपूर आहे, त्या जागा आहेत त्याही जागेंची त्यांनी मागेच पाहिले असेल तुम्ही की मागं त्यांनी तो आकडा मागवला होता की कोणत्या रिक्त जागा होत्या, अपात्र जागा आहेत ती. त्यानंतर गैरहजर असणारे तेच अपात्र सांगितलं, त्यानंतर 10% आणि अजून बाकीचे काही इतर कारणे असतील त्यानुसार ते जागा घेण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे. तर अशा पद्धतीने आज पाहिलं असेल तुम्ही की हे परिपत्रक आलेलं आहे. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे चला सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा बरं.
चला, चॅनल सबस्क्राईब करा सर्वांनी आणि लाईक करा बरं, लिंक पण सर्वांनी शेअर करा. आता यामध्ये जागा किती येणार? कमेंट येत आहेत की सर जागा किती येणार? आता जागा किती येणार याचा जर विचार केला तर प्रत्येक जिल्हा परिषदेच्या काही 10% रिक्त जागा आहेत त्या येणार, अपात्र, गैरहजर वगैरे. आता यामध्ये थोडासा मला एक असा एक मुद्दा आहे की जे काही माजी सैनिक आहेत, माजी सैनिकांची तुम्ही पाहिलं असेल कितीतरी जागा होत्या माजी सैनिकांच्या कितीतरी, मग त्या रिक्त जागा आहेत 2017च्या भरतीतल्या, 2022-23च्या भरतीतल्या. मग हा जो आकडा आहे मग तो जर आला पवित्र पोर्टलला, त्यांनी दिली परवानगी समजा सर्व म्हणजे भरायला त्यांच्या कक्षाकडून त्यांच्या, तर त्यांच्या माझे जो काय माजी सैनिक कल्याण विभाग आहे त्यांच्या परमिशन दिली तर त्याही भरपूर जागा ते येऊ शकतात. आणि आता ह्या जागा आहेत, ह्या जागांचा जर तुम्ही विचार केला तर आता पेपरला तर बातमी सांगितली होती की 15,000च्या आसपास सेकंड फेज होणार वगैरे, त्यामध्ये संस्थेच्या पण जागा असणार. आता यामध्ये जास्त जागा आपल्या ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आहेत त्या तर असणारच आहेत, त्या तर असणारच आहेत, परंतु त्या व्यतिरिक्त संस्थेच्याही जागा असणार आहेत. त्यामुळे अशा पद्धतीने ह्या जागा आहेत, ह्या जागा तर असणारच आहेत. पुढचा मुद्दा आहे की आपण आता मेरिट किती लागणार. पुढची कमेंट आहे की सर मेरिट किती लागणार. तर मेरिटचा विषय धरला तर मेरिट म्हणला तर मेरिटचा तुम्हाला एकच मिनटं फक्त. जर मेरिट म्हणलं तर आता थोडंसं तुम्हाला कुठेतरी एक विचार करायला लागेल की समजा एखाद्या विद्यार्थ्याचं एखाद्या कॅटेगरीचं जर मागच्या वेळेस समजा OBC धरू आपण, OBC category general male जर 100 अंदाज बघा 115-16 जर लागला असेल 115-16 मार्कांना, तर आपण असं समजूया की आता यावेळेस ते मेरिट 115-16 मार्कांना लागले, मग आता ते मेरिट कितीवर, त्यांचंच मेरिट मुलाखतीमध्ये किती लागले तेही पाहणं आपल्याला पाहिलं गरजेचं आहे. आता मुलाखतीमध्ये किती लागलं मेरिट हे आपल्याला समजेल का? तर नाही समजणार. एक आपल्याला एवढं समजेल लागलं होतं मुलाखतीला 115 मार्काला जर मुलाखतीचं मेरिट आलं आणि त्या गोष्टीवरती पात्र ठरलेले आहेत किती हेही पाहणं आपल्याला गरजेचं आहे. थोडासा एक नेटवर्क इश्यू होता म्हणून मी थोडंसं हे केलं होतं आणि थोडं माझ्या ह्याच्यामध्ये पण मी थोडंसं काही बोलण्यात झालं असेल तर समजून घ्या. महत्त्वाचा मुद्दा आहे. तर मेरिट किती लागेल हे आपण निश्चितपणाने एक अंदाज करू शकतो. कसा? तर पहा, तुम्ही पाहिलं असेल 115ला मुलाखतीचं मेरिट आलं OBCचं मेलचं, तर त्यामध्ये असं होईल की त्यातले सगळेच 115पर्यंत मेरिट जे विद्यार्थी OBCचे सिलेक्ट झाले.
2500पर्यंत जागा होत्या संस्थेच्या आणि विद्यार्थी किती होते सिलेक्ट झालेले? म्हणून एक 7200 ते 300. मग ते सगळे सिलेक्ट झालेत का बरं 7200 300? नाही. परत त्या जागा होत्या 22 ते काही 2200 2300, त्या सगळे जागा भरल्या संस्थेच्या. त्यानंतर हे ज्या काही गोष्टी आहेत तर त्या चालूच होणार आहेत. परंतु दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की जे राहिलेले विद्यार्थी आहेत, जे मुलाखतीला गेले होते या सेकंड फेजमध्ये, की तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळांवरती वगैरे अवश्य निश्चितपणाने तुम्ही चांगल्या मार्काने लागू शकता, की 6वी ते 8वी महानगरपालिका, 9वी ते 10वी, 11वी 12वी अशा पद्धतीने. चला लिंक शेअर करा बरं, सर्वांनी लिंक शेअर करा. तर हे जे काय आता मार्कांचं पण त्या जागे अशा पद्धतीने ही जी काय आज बातमी आलेली आहे आणि आपण तुम्ही पाहताय त्या खरंच एक चांगली ही आहे. आता थोडा पुढची कमेंट आहे की थर्ड टेट आता काही महिन्यामध्येच पूर्ण होईल. आता कधी महिन्यामध्ये अपलोड करण्यासाठी तुम्हाला सांगितलं आहे. 20 तारखेनंतर तुम्ही जागा अपलोड करा खाजगी संस्था, स्थानिक स्वराज्य संस्था यांना. मग तो टॅब चालू करून देणार आहे. मग तो किती दिवस देतील? तो कमीत कमी मला वाटते एक 15 दिवस तरी देतील, 15 दिवस तरी देतील. कदाचित 15 दिवसाच्या पुढे जाईल, 20 दिवस, कारण बऱ्याच जागा येण्यासाठी काही संस्था आहेत, त्याही संस्था म्हणतील बाबा समजा आमची बिंदू नामावली चालू आहे, एवढ्या एक 2-3 दिवसात होईल, 4 दिवसात, 8 दिवसात होईल, आणि त्यांच्यासाठी एक तातडीची पण त्यांनी एक सोय केलेली आहे. त्यामुळे हे जे काय तर ते हे बिंदू नामावली ज्यांच्या ज्यांच्या होतील ते लगेच अपडेट करतील आपल्या जागा. आता हे झाल्यानंतर पुढचा हे आलेला आहे प्रश्न आहे, पण त्या अगोदर हे पुढचं सांगतो की आम्हाला फॉर्म सर्टिफाय करायला किती वेळ देतील. आता ह्या जागा पवित्र एंडिंगला फेब्रुवारीच्या 15 फेब्रुवारीनंतर. चला लिंक शेअर करा सर्वांना. पुढचा प्रश्न आहे की सर थर्ड टेट, आता थर्ड टेट आता ही जी काय प्रोसेस आहे, ही पुढची प्रोसेस आपली आहे पवित्र पोर्टलची, ती तुम्हाला जूनपर्यंत तुम्हाला सगळी पूर्ण होईल आणि तुम्हाला तुम्ही जूनला जे काय नवीन वर्षात त्या वर्षात तुम्ही शाळेवर काय सिलेक्शन होईल ते जूनला नवीन वर्षात शैक्षणिक वर्षात शाळेवरती जातील, असं आपण मागे पाहिलं पण होतं पेपरला. नंतर आपण पाहिलेच की जून जुलैला जे काय पेपरला बातमी आली होती थर्ड टेटचं नियोजन आहे. मग अशा पद्धतीने ही टेट थर्ड टेट जून जुलैला होईल, त्या दृष्टीने सर्वांनी अभ्यास करा. ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन होईल त्यांना खरंच शुभेच्छा देतो आणि ज्यांना अगोदरच थोडे कमी मार्क आहेत त्यांनी अजिबात असं निराश होऊ नका, त्यांनी चांगल्या पद्धतीने अभ्यास करा. तर थर्ड टेटचा ती कधी होईल ती होईल, पण आपलं काम आहे अभ्यास करणं आणि हे अभ्यास आपल्याला करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपण अभ्यास करा, बाकीच्या आपण गोष्टींकडे लक्ष देऊ नका. अशा पद्धतीने अतिशय छान पद्धतीने आपण आपला अभ्यास चालू करा आणि ही जी काय आहे तुमचे प्रश्न वगैरे तुमचे काय आता या गोष्टी तुम्ही जे आहे पडणारे प्रश्न तुम्हाला तर ते निश्चितपणे पडणार, कारण आम्ही ज्यावेळेस होतो त्यावेळेस आम्हाला कधी पवित्र पोर्टल सुरू होते, कधी जागा येतात, कसं कशा पद्धतीने आम्ही फॉर्म सर्टिफाय करायचा, आमचा फॉर्म चुकला असे मनात असतातच, भीती वगैरे असतात. पण काही काळजी करू नका, फक्त तुम्ही तुमचा संयम व्यवस्थित ठेवा आणि निश्चितपणे प्रयत्न करता हे मला माहिती आहे. सर्वांनी ही जे आपल्या लाईव्हला आलात सर्वांचं मनापासून स्वागत करतो. फक्त सर्वांनी आता ही जी काही इथून पुढं प्रोसेस आहे ती अतिशय छान पद्धतीने तुमचे फॉर्म सर्टिफाय करा. काय एडिट, हां पुढची कमेंट आहे एडिट, आम्हाला एडिटला चान्स भेटेल का? ठीक आहे, तुम्हाला एडिटला चान्स आहे असं मागेही त्यांनी परिपत्रकात सांगितलेलं आहे, त्यानुसार तुम्ही एडिट करू शकता. पण काय एडिट करू शकताय तर तुमच्या आत्ता 2023.